गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगरच्या नवनागापूर एम I D C येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर दालनामध्ये दिवाळी आणि पाडव्यानिमित्तानं ग्राहकांसाठी धमाका ऑफर ठेवली होती. या योजनेनिमित्तानं सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या कुपनची सोडत काढली गेली. यामध्ये यश विलास ढवण हे मोपेड बाईकचे भाग्यवान विजेते ठरलेत. तर सोडतमधील एकवीस भाग्यवान विजेत्यांना पैठणी साड्या, सोन्याची नथ आणि आकर्षक भेटवस्तूंचं बक्षीस दिलं गेलं. दिवाळी आणि पाडव्यानिमित्तानं दहिवाळ सराफ खरवंडीकर दालनात दहा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन दिलं होतं. या जमा झालेल्या कुपनची सोडत नुकतीच नवनागापूर येथील शाखेत काढून भाग्यवान विजेत्यांना बक्षिसं दिली गेली. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही रंगला. महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक स्पर्धा घेतल्या गेल्या. यामधील विजेत्यांना देखील आकर्षक बक्षिसं दिली गेली. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ही शाखा कार्यरत असून ग्राहकांचा मोठा विश्वास त्यांनी संपादन केलाय.
नवनाथ भाऊ दहिवाळ खरवंडीकर यांचा दरवर्षीप्रमाणे आजही अ, दिवाळी लकी ड्रॉ याची सोडत आणि हळदी कुंकाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून एक विश्वसनीय अ, परंपरा त्यांनी आतापर्यंत चालू ठेवलेली आहे. नक्कीच इथून पुढेही त्यांच्या अ, इथून पुढच्याही भावी वाटचालीला त्यांना मी शुभेच्छा देते आणि सर्व महिलांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानते.
आज अ, दहिवाळ सराफ येथे मला आज अ, गाडीचं प्राइस भेटलेला आहे, मग स्कूटी. तर अ, मी पाईपलाईन रोडच्या शाखेवर अ, खरेदी केलेली माझ्या भावासाठी आणि त्याच्या नावाने अ, ही चिठ्ठी बनवलेली. अम, आज तो नाही, आज नेमका तो पुण्याला गेलाय, त्यामुळे आज त्याच्यातर्फे मी घेते गिफ्ट. तर सर, त्यांचा स्टाफ वगैरे खूप अ, म्हणजे फ्रेंडली आहेत, खूप मस्त बोलतात आणि पटवून देतात, म्हणजे इन्व्हेस्ट कसं करायचं गोल्ड मध्ये. त्यासाठी आज मला प्राइज आला, मी खूप हॅपी आहे. Thank you.
इतरांना काय सांगाल?
इतरांना एवढं सांगेल की अ, दहिवाळ सराफ सराफ मध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, खरेदी करू शकता. ट्रस्टेड लोक आहेत, चांगलं लावू शकता. त्यांच्याकडे भीसी भीसी पण आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी दिवाळी ऑफरची आज सोडत झाली.
सोडत निमित्त मकर संक्रांत पण हे उच्च औचित्य साधून हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही ठेवला होता. दहिवाळ सराफ खरवंडीकर ह्या नवनागपूर शाखेमध्ये आज खूप चांगल्या प्रकारे अं, हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. याच्या ह्या कार्यक्रमामध्ये आमचे स्नेही ग्राहक अं, बंधू भगिनी खूप चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिले. प्रथमतः मी त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि ह्या सोडतीमध्ये दिवाळी धमाका ऑफरच्या सोडतीमध्ये गाडीचे प्र विजेते निघलेले आहेत यश शेठ ढवण, यश ढवण, तपोवन रोड, अहिल्यानगर. आणि त्याचबरोबर नथ आणि पैठणी साड्यांचे असे वीस विनर विजेते याच्यामध्ये निघलेले आहेत. सर्वांना सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. सर्व जण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आले. यामुळे याच्यासाठी मी दहिवाळ सराफ परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचे स्वागत पर आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी नवनाथ दहिवाळ, सचिन दहिवाळ, नितीन दहिवाळ, अरुणा दहिवाळ, शीतल दहिवाळ, पूजा दहिवाळ, साईराज दहिवाळ, स्वरा दहिवाळ, ओवी दहिवाळ, देवांशी दहिवाळ, शंभू दहिवाळ आदींसह महिला वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.